राज ठाकरे यांचा उद्या जालना जिल्हा दौरा, इच्छुकांच्या घेणार मुलाखती. मनसेची राऊतनगर येथील मनसे कार्यालयात पत्रकार परिषद संपन्न. काँग्रेस, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस तसेच उबाठा शिवसेना गटाचे पदाधिकारी संपर्कात असल्याचे पत्रकार परिषदेत मनसेचे निरीक्षक इचम यांचे वक्तव्य. राज ठाकरे यांचा उद्या दिनांक दहा शनिवार रोजी जालना जिल्हा दौरा असणार आहे. या दौऱ्यात राज ठाकरे आगामी विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुकांच्या मुलाखती घेणार आहेत. तसेच पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्याशी सुद्धा मुलाखती संपल्यानंतर संवाद साधून भेटी घेणार आहेत. दिनांक दहा शनिवार रोजी सकाळी नऊ वाजता राज ठाकरे जालन्यात दाखल होतील. हॉटेल अथर्व येथे राज ठाकरे इच्छुकांच्या मुलाखती घेऊन पदाधिकारी यांच्याशी संवाद साधणार आहेत. आगामी विधानसभा निवडणूक मनसे स्वबळावर लढणार असून त्या अनुषंगाने राज ठाकरे कामाला लागले आहेत. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस तसेच शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे काही कार्यकर्ते आणि काँग्रेसचेही पदाधिकारी आमच्या संपर्कात असल्याची माहिती पक्षाचे निरीक्षक आणि राज्य उपाध्यक्ष रतनकुमार इचम यांनी आज दिली आहे.
हो, पाचही मतदारसंघामध्ये आमच्या पक्षाचे जे काही उमेदवार आहेत त्यांच्याशी चर्चा करतील आणि इतर पक्षाचे काही जे उमेदवार आहेत आमच्या संपर्कात आहेत, आम्ही त्यांची आता नावं नाही स्पष्ट सांगू शकत, पण ते पण साहेबांना येऊन भेटणार आहे.
किती लोक आहेत इतर पक्षाच्या संपर्कात? त्यात काही माजी आमदार वगैरे आहेत का?
माजी आमदार नाही, परंतु ज्या लोकांना उमेदवारी मिळणार नाही तर ते असे बरेचसे लोक आमच्या संपर्कात आहेत. आणि गेल्या आठवड्यामध्ये आमच्या पक्षाच्या वतीनं निरीक्षक म्हणून आम्ही दोघंही आलो होतो. पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना न भेटता आम्ही आठ आठवडाभर इथं या जिल्ह्यामध्ये थांबलो. पाचही विधानसभामध्ये आम्ही फिरलो. काही आपले महत्त्वाचे सिनियर पत्रकार असतील, व्यापारी असोसिएशन असेल, अनेक लोकांना आम्ही भेटलो, त्यांच्याकडून सर्व माहिती घेतली आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये परत आम्ही या जिल्ह्यामध्ये आलो. त्यावेळेस आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांची, आमचे चारही जिल्हाध्यक्ष, इतर विंगचे सगळे पदाधिकाऱ्यांची चर्चा केली आणि त्याच्यात आमच्या पक्षाचे काही इच्छुक जे उमेदवार होते त्यांच्याशी चर्चा केली आणि तो अहवाल आम्ही उद्या साहेबांना देणार आहे.
एकूण कसा आहे त्यांचा दौरा, कधी आहे, कुठं आहे, किती वाजता, कुठून निघणार, कुठं जाणार, काय दौरा आहे?
साहेब बीडवरून साडेसात वाजता निघतील, नऊ वाजता इथं ह्या शहरामध्ये येतील. आल्यानंतर साधारण बारा एक वाजेपर्यंत त्यांचा प्रोग्राम आटोपेल. नंतर संभाजीनगरला काही नियोजित कार्यक्रमाला ते जातील.
पूर्ण दौरा हा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आहे असं म्हणलं तर काही चुकीचं नाही.
हो, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जे इच्छुक उमेदवार आहेत आमच्या पक्षाचे त्यांच्याशी चर्चा करणार आणि इतर पक्षाचेही काही लोक आहेत त्यांच्याशी संपर्क साधणार.
तुम्ही स्वतंत्र लढणार हे निश्चित झालं का मग आता?
हो, त्याच्यात काही बदल नाही, आम्ही स्वतंत्र लढणार.
म्हणजे उमेदवार पण जाहीर झाले चार.
एक एक एक
आता तुम्ही म्हणालात की इतर पक्षामधील पदाधिकाऱ्यांची भेट घेणार, म्हणजे कोणी आहे का असं काही इकडे येणार दुसऱ्या पक्षातून किंवा असं काही?
हो, आहेत ना.
कुठल्या पक्षातले आहेत? नाव नका सांगू, पण पक्षातून कोणत्या ते तर सांगू शकता ना तुम्ही.
पक्ष तरी
नाही, ते गोपनीय थोडं सांगू तुम्हाला नंतर.
नाव नाव नाही, नाव आम्ही आम्ही शोधून घेऊ नाव कोण आहे ते, फक्त तुम्ही पक्ष सांगा.
साहेब, हे उद्याच्याला दिसणारच आहे ते.
कुठल्या पक्षातले इच्छुक आहेत पदाधिकारी तुमच्याकडे येण्यास?
काही अपक्ष पण आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे पण आहेत, राष्ट्रवादीचे पण आहेत, सगळ्या पक्षांचे आहेत आमच्या संपर्कात.
बीजेपीचं कोणी आहे का?
बी जे पीचं नाही आलं कोणी अजून,
राष्ट्रवादी नेमकी कोणते आहे म्हणजे शरद पवार गट की अजित पवार गट?
दोन्हींचे आहे.
हे थोडक्यात सगळ्याच पक्षाचे तुमच्याकडे यायला लागले म्हणायचं.
हो, यायला लागले, संपर्कात आहेत आमच्या. मी आठ दिवस आम्ही इथं होतो, सगळं काही लोकांना भेटलो पण आम्ही, पण आम्ही ते नंतर त्यांना सविस्तर आम्ही साहेबांशी मुंबईला भेट घेणार.
म्हणजे नाही नाही म्हणलं तरी आता आठ दहा पक्ष.
मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हाध्यक्ष जालना रवी राऊत. या ठिकाणी काही गैरसमज झाला आणि त्या गैरसमजमधून असं आलं लक्षात की हे राजसाहेबांचा दौरा रद्द झाला. तर ते रद्द नसून बारा तारखेच्या दहा तारखेला असा तो र दौरा झालेला आहे. तर फक्त एवढंच सांगायचं आहे की कुठलाही बदल जास्त याच्यात झालेला नाही. राजसाहेब शंभर टक्के जालन्यामध्ये येणार आहे आणि अथर्व होटल, छत्रपती संभाजीनगर रोड, या रोड त्या अथर्व होटलला सकाळी नऊ वाजता शार्प राजसाहेब त्या ठिकाणी येणार आहे. आणि जे कोणी आमचे सर्व जिल्हाध्यक्ष व इच्छुक उमेदवार आहे सगळ्यांची भेट घेऊन बाकी जे तुम्ही बोलले की सर्व कार्यकर्ते, तर त्या कार्यकर्त्यांनाही ते भेटणार आहे, असं नाही आहे, भेटणार.
भाजपचे पहिलेच नेते मग तुमच्या गळाला लागणार आहेत काय अथर्व हॉटेलवाले?
नाही, असं काही नाही.
असं
नाही, त्यांच्याकडे ठेवलं म्हणल्यावर पहिलं तुमच्यापासूनच सुरू भाऊनी असं या तुम्हीच.
नाही, आता हॉटेल हॉटेल व्यवसाय कोणाचा?
तो व्यवसाय आहे ना, व्यवसाय आपण.
व्यवसाय त्यांचा. आमचं म्हणणं एवढंच आहे, जे साहेबांचा जो तो चुकीचा मेसेज गेला होता की दौरा रद्द आहे, तशातला काही प्रकार नाही आहे. हा दौरा आहे, फक्त तारीख बदलली, बारा तारखेची दहा तारीख झाली आणि वेळ जी दुपारी एकची होती ती सकाळी नऊ वाजेची झालेली आहे. तर सर्व जनतेला मी जालन्याचा जिल्हाध्यक्ष म्हणून या ठिकाणी आव्हान करतो की सगळ्यांनी याची काळजी घ्यावी आणि सगळ्यांनी त्या ठिकाणी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावं. असं अथर्व होटल या ठिकाणी उपस्थित राहावं. तिथं वरती हॉल आहे. सगळ्यात अगोदर सर्व पदाधिकाऱ्यांची त्या ठिकाणी राजसाहेब बैठक घेणार आहे. पदाधिकारीची झाल्या सगळ्यात अगोदर इच्छुक उमेदवार, त्याच्यानंतर पदाधिकारी आणि मग सर्व आपले मनसेचे जेवढे कोणी कार्यकर्ते ते सगळ्यांची साहेब भेट घेणार आहे.